मित्रांनो, आता विधानसभेच्या निवडणुका येत आहेत आणि त्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी प्रत्येक पक्ष आपापल्या परीने प्रयत्न करतोय. अगदी त्यामध्ये मनसेसुद्धा, म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनासुद्धा, राज ठाकरेंचा पक्षसुद्धा, राज ठाकरेंनीसुद्धा एक भूमिका घेतलेली आहे आणि त्यांनी जी एक भूमिका घेतली त्यामुळे आता उद्धव ठाकरे अस्वस्थ झालेले आहेत. उद्धव ठाकरे अस्वस्थ झालेले आहेत. नक्की आता युतीची आणि आघाडीची काय परिस्थिती आहे, काय स्थिती आहे, हे आज आपण जाणून घेऊ. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीचे आता वेध लागलेले आहेत आणि हे वेध कोणाला लागले आहेत तर प्रत्येक संघटनांना, प्रत्येक पक्षाला. आता त्याच्यात कुठलाही पक्ष असा सुटलेला नाही आहे. मनसेसुद्धा सक्रिय झालेले आहे. राज ठाकरे यांनी आता 200, 250, 225 असे आपले उमेदवार उतरवायचं सुद्धा ठरवलेलं आहे आणि काही उमेदवार त्यांनी रिंगणात उतरवले सुद्धा आहेत आणि ते आता दौऱ्यावर सुद्धा आहेत, महाराष्ट्र दौरा. मित्रांनो, आणि ह्या महाराष्ट्र दौऱ्यामध्ये अशा काय घटनाक्रम घडल्या आहेत त्यामुळे एक नवीन विचार उदयास आला, एक नवीन विचार उदयास आला. मित्रांनो, तसा बघायला गेलं तर हा नवीन विचार नाही आहे, तर तो विचार काय आहे तर आर्थिकदृष्ट्या आरक्षण देणं, आर्थिकदृष्ट्या आरक्षण देणं, ज्याची आर्थिक परिस्थिती कमजोर आहे, डामाडोल आहे, त्याला आरक्षण मिळणं. आणि याचा उल्लेख बाळासाहेबांनी वेळोवेळी केलेला आहे आणि हा विषय बाळासाहेबांनी अगदी धरूनसुद्धा ठेवला होता, म्हणजे शिवसेनेनं. पण मित्रांनो, हा जो उद्देश होता, हा जो निर्णय होता, हा जो विचार होता, तो कालांतराने पाठी पडत गेला होता आणि आता परत जातीविषयक विषय सुरू झाले होते. मराठ्यांना आरक्षण, ओबीसींचं आरक्षण काढून घेतलं आहे, ST SC यांचं आरक्षण, दलित, मागासवर्गीय, अतिमागासवर्गीय असे विषय परत व्हायला लागले. आणि विषय का झालेत तर आता जे लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान खतरे में है और लोकतंत्र खतरे में है हा विषय उचलला गेला. आणि हा विषय कोणी उचलला तर इंडिया आघाडीने, म्हणजे काँग्रेस प्रणित आघाडीने, आणि तो लावून धरला. जेवढं खोटं बोलायचं तेवढं खोटं बोलले ते. असो मित्रांनो, आता ह्या सर्व प्रकरणामध्ये काय विषय झाला आणि हा जो विषय चालू होता त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक विषय सुरू होता आरक्षणावरून, मराठा आरक्षण, आणि त्यासाठी जरांगे पाटील उपोषणाला बसले होते. त्यांनी आंदोलन केलं. त्याच्यामागे कोणाचा हात आहे, कुठल्या पक्षाचा हात आहे, कुठला नेता त्याच्या मागे उभा आहे, हे आता सर्वश्रुत झालेलं आहे. त्याच्यावरती प्रत्येक वेळेस चर्चा करण्याची काही आवश्यकता नाही आहे. मित्रांनो, हे राजकारण आहे. मी या अगोदर बऱ्याच वेळा म्हणालो आहे की जो काय मसुदा तयार केलेला आहे आरक्षणाचा, म्हणजे स्वातंत्र्यानंतर हिंदू आरक्षणाचा, त्याच्यामध्ये बदल जास्त करता येणार नाही, कारण 50% ओपन आणि 50% आरक्षण अशी त्याच्या स्थिती आहे. त्या 50%मध्ये कुठेही हे करता येणार नाही, हस्तक्षेप करता येणार नाही, ना त्या आरक्षणाच्या 50%मध्ये, ना जे ओपन आहेत, जे मुक्त आहेत, जे खुल्या वर्गाचे आहेत, खुल्या वर्गाचे ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये हस्तक्षेप करता येणार नाही, आणि ज्या आरक्षणाच्या वर्गामध्ये आहेत त्याच्यामध्ये जास्त हस्तक्षेप करता येणार नाही. असं असतानासुद्धा मराठा आरक्षण, मराठा आरक्षण आणि मराठा यांना खुल्या वर्गामध्येच टाकलं गेलं होतं. आता मराठा म्हणतायत की आम्हीसुद्धा मागासवर्गीय आहोत. मग ते मागासवर्गीय आहेत हे दाखवण्यासाठी त्यांना तसे कागदपत्र, तसे पुरावे द्यावे लागणार आहेत. आणि त्यासाठी एक मार्ग त्यांच्यासाठी होता, तो म्हणजे कुणबी. मुळात मराठा ही जातच नाही आहे. जर आपण जातीचा विचार केला, कारण तथाकथित जात हा जो विषय पहिला तथाकथित आहे, तरीसुद्धा आपण जर जातीचा विषय केला, विचार मांडला, तर मराठा ही जातच नाही आहे. मग मराठा हे कुणब्यांमध्ये सुद्धा आहेत किंवा इतर जातींमध्ये सुद्धा आहेत. मराठा हा विषय जो आहे हा सर्वसाधारण आहे, म्हणजे महाराष्ट्रात राहतो तो मराठी, मराठी बोलणारा तो मराठा. असो मित्रांनो, याच्यावरती मी बरेच विषय माझे मांडलेले आहेत, विचार मांडलेले आहेत. तर मराठा ह्या विषयामुळे हा जातीचा प्रश्न निर्माण झाला, आरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला. आणि त्यावरून आता राज ठाकरेंनी एक काय घेतलं आहे, निर्णय घेतलेला आहे. एक त्याने आपला मुद्दा सर्वांसमोर ठेवलेला आहे, त्याने आपले विचार ठेवलेले आहेत, ते म्हणजे आर्थिकदृष्ट्या आरक्षण, आर्थिक मागासवर्गीयाला आरक्षण.
आणि हे सर्व घडल्यामुळे म्हणजे हा जो अजेंडा आहे आर्थिकदृष्ट्या आरक्षण, हा अजेंडा राज ठाकरे यांनी उचलला आणि तुम्ही त्यांचे वक्तव्य ऐकलेच असेल, त्यांची ती पत्रकार परिषदही तुम्ही बघितली असाल. आता हा अजेंडा शिवसेनेचा होता, म्हणजे बाळासाहेबांनी उचललेला होता. आता हा अजेंडासुद्धा उद्धव ठाकरे यांच्या हातातून निघून गेला आहे. वारी वारी दिल्लीची वारी. मित्रांनो लक्षात घ्या, उद्धव ठाकरे आता वारी वारी दिल्लीची वारी करायला लागले. त्याच्या मागचं कारण काय आहे? त्याच्या मागचं कारण काय? येणारा जो विधानसभेची निवडणूक आहे त्याच्यामध्ये आपल्या पक्षाला अधिक जागा मिळाव्या लढण्यासाठी. दुसरा प्रयत्न काय आहे तर ते अधिकात अधिकात अधिक जागा निवडून आणणे. हे दोन आता प्रश्न उद्धव ठाकरे यांच्या समोर उभे आहेत. आता महत्त्वाचा अधिक जागा मिळवणे. आता ते लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठा भाऊ म्हणून आमचा हक्क आहे त्या उद्देशाने त्याने 21 जागा मिळवल्या, पण आता ती परिस्थिती राहिलेली नाही आहे लोकसभेच्या निवडणुकीनंतर. कारण काँग्रेस हा आता मोठा पक्ष आहे, काँग्रेसचे उमेदवार निवडून आलेले आहेत जास्त करून. मित्रांनो याचा अर्थ लक्षात घ्या. त्यामुळे आता मोठा पक्ष कोण आहे तर काँग्रेस. त्यामुळे आता काँग्रेस त्याच्यावरती अधिकार मागतोय. काँग्रेस म्हणतोय काँग्रेस पक्ष किंवा राष्ट्रवादी असो शरद पवारांचा, ते आता जास्तीत जास्त जागा मिळवण्याच्या मनस्थितीत आहेत. त्यामुळे आता माझ्या मते तरी येणाऱ्या विधानसभेमध्ये पहिला नंबर काँग्रेसचा लागला, दुसरा नंबर राष्ट्रवादीचा लागेल आणि तिसरा नंबर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा लागेल, शिव उबाठाचा. आता ही एक धास्ती आहे, ही एक मनात भीती आहे, त्यामुळे ते प्रयत्न करतायत आणि त्या प्रयत्नामध्ये ते आता लोटांगण घालण्यासाठी कुठे गेले? दिल्लीला गेले, सोनिया गांधीचे आणि राहुल गांधीचे लोटांगण घालायला. आणि तसं नाना पटोले यांनी तसं वक्तव्यसुद्धा केलेलं आहे. आता उद्धव ठाकरे यांना यांचे राहुल गांधीचे पाय पकडावे लागतील आणि ती परिस्थिती त्यांनी स्वतःहून आणून ठेवलेली आहे. मित्रांनो दुसरी गोष्ट काय आहे की जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणणं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, सॉरी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. आता तीही गोष्ट त्यांच्या हातात राहिलेली नाही आहे, कारण जे पारंपरिक मतदार आहेत शिवसेनेचे ते एकनाथ शिंदेच्या सोबत निघून गेलेले आहेत. 80% जे पारंपरिक मतदार आहेत ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत निघून गेलेले आहेत, म्हणजे मूळ शिवसेनेच्या सोबत आहेत. हेच आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या काय आकडेवारी आलेल्या आहेत त्याच्यावरून दिसून आलेले आहे. आणि उबाठाला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला जे मतदान मिळालेले आहे ते कोणत्या विचारधारेचे आहेत? तर काँग्रेसच्या विचारधारेच्या लोकांनी त्यांना मतदान केलेलं आहे. मग तो हिंदू असो आणि मुसलमान असो, मुसलमानाने ते सरसकट दिलेलं आहे. आणि काँग्रेसच्या कृपादृष्टीमुळे हे जे काय त्यांचे 9 उमेदवार निवडून आलेले आहेत, 8 काय 9 उमेदवार जे निवडून आले आहेत, त्याच्या मागे ताकद शक्ती कोणाची आहे? तर काँग्रेसची आहे. मित्रांनो, जे शिव उबाठाला जे मतदान झालेलं आहे ते काँग्रेसचे जे पारंपरिक मतदार आहेत किंवा काँग्रेसच्या विचारधारेचे जे मतदार आहेत त्यांनी त्यांना मतदान केलेलं आहे. याचा अर्थ लक्षात घ्या, ना की शिवसेनेचे जे पारंपरिक मतदार होते इतके वर्ष शिवसेनेसोबत, कारण मूळ शिवसेना आता एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे, हे आता सर्वश्रुत आहे आणि ते ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसून सुद्धा आलेलं आहे. त्यामुळे त्या शिवसेनेच्या विचारधारेचे जे मतदार होते ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले आहेत, 80% मतदार. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासोबत जे मतदार आहेत ते काँग्रेसच्या विचारधारेचे आहेत, काँग्रेसचे जे पारंपरिक मतदार आहेत, मग ते राष्ट्रवादी असो किंवा काँग्रेस असो. मित्रांनो लक्षात घ्या, आता ही गोष्टसुद्धा आता उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आलेली आहे की आपला जो पारंपरिक मतदार आहे तो आपल्याला सोडून गेलेला आहे आणि जर काँग्रेसचे विचारधाराचे किंवा काँग्रेसचे जे पारंपरिक मतदार आहेत तेही जर आपल्याला सोडून गेले तर आपली अवस्था काय होईल? म्हणजे एक गट्टा मुसलमानांचा मत त्यांना मिळालं आहे 100%, तो जर सोडून गेला तर काय होईल? आणि जे आपण खोटेपणा केला होता, रेटून खोटं बोललं होतं, जी लांडी लबाडी केली होती ती आता जगजाहीर झालेली आहे, आपलं पितळ उघडं पडलेलं आहे, हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणजे जे 20% पारंपरिक मतदार होते शिवसेनेचे यांच्यासोबत, उद्धव ठाकरे यांच्यासोबत, त्याच्यातले सुद्धा आता मतदार हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाऊ शकतात. आता जे हिंदू आपण म्हणतो हिंदू, कारण आता हिंदू आणि मुसलमान हा एक विषय जो फार झालेला आहे या एक लोकसभेच्या निवडणुकीमुळे, त्याच्या रिझल्टमुळे, त्याच्या निकालामुळे. कारण मुसलमानांनी अगदी एका बाजूला मतदान केलेलं आहे, त्यामुळे आता हिंदूसुद्धा जागृत झालेला आहे.
त्यामुळे आता जो झोपून राहिलेला हिंदू होता, आएगा तो मोदी आएगा असं करून तो घरी बसलेला जो मतदार होता किंवा ज्याची दिशाभूल झाली होती, ज्याचा भ्रमनिरास झाला होता, ज्याचं तो संभ्रमित झाला होता, असा जो मतदार आहे तो सुद्धा आता या आघाडीच्या विरोधात जाईल. म्हणजे सरळ सरळ उद्धव ठाकरेंच्या विरोधात असेल तो, कारण आघाडीच्या सोबतच आता उद्धव ठाकरे आहेत. आता त्यांना एकच आधार आहे, तो म्हणजे आघाडीचा. जर ते आघाडीमधून बाहेर पडले तर त्यांचं अस्तित्व आज धोक्यात आहे, हेही त्यांच्या लक्षात आहे, कारण युती त्यांना जवळ करणार नाही मित्रांनो. आणि आता एक गोष्ट आणखीन काय घडली आहे, तर राज ठाकरे यांनी जो घेतलेला निर्णय आहे, जे काय त्यांनी वक्तव्य केलेलं आहे, जो एक त्यांनी आयुध आपल्या भात्यामध्ये आणून ठेवलेलं आहे, आपल्या तो आयुध म्यान केलेला आहे. असं आयुध कोणतं आहे, तर खुल्या वर्गाचं आरक्षण, खुल्या वर्गाचं मतदान. कारण खुल्या वर्गाचं मतदान 50% आहे, सॉरी, खुल्या वर्गाचं जे आरक्षण आहे ते मत 50% आहे आणि आरक्षित जे आरक्षण आहे ते 50% आहे. मग त्यांनी सरळ सरळ सांगून टाकलेलं आहे की महाराष्ट्राला गरज नाही आहे या आरक्षणाची. त्यामुळे जो खुल्या वर्गातला हे आहे व्यक्ती आहे, ज्याला आरक्षण मिळत नाही आहे, आरक्षणापासून तो वंचित आहे, असा जो मतदार आहे किंवा असा जो नागरिक आहे तो आता समर्थन कोणाचं करेल? राज ठाकरे यांचं. कारण त्यांना साधण्यासाठी राज ठाकरे यांनी केलेली खेळी आहे 50% साधण्यासाठी. कुठले 50%? तर खुल्या वर्गातले. आता आरक्षण जे घेत आहेत, जे ST SC आहेत, OBC आहेत, जे मागासवर्गीय आहेत, अति मागासवर्गीय आहेत, असे जे लोक आहेत, असे जे मतदार आहेत, त्यांच्यामध्ये आता वाटणी झालेलीच आहे. कोण भाजपासोबत जाणार, कोण शिवसेनेसोबत जाणार, कोण उबाठाबरोबर जाणार, कोण शरद पवारबरोबर जाणार, कोण काँग्रेसबरोबर सोबत जाणार, कोण ह्यांच्या आपले अजितदादा पवार यांच्यासोबत जाणार. त्यांची आता वाटणी झालेली आहे आणि काही अंशी राज ठाकरे यांच्यासोबत.
पण एक गठ्ठा जो खुल्या वर्गातला आहे, आरक्षणाच्या पासून वंचित राहिलेला, तो आता विचार करेल, तो आता निर्णय घेईल, कोणाच्या सोबत जायचं, राज ठाकरे यांच्या सोबत जायचं. मित्रांनो, हा जो अजेंडा आहे तो बाळासाहेबांनी चालवला होता. हा शिवसेनेचा अजेंडा होता. कोणता? तर आर्थिक निकषावरती आरक्षण देणं, आर्थिक निकषावरती, जो आर्थिकदृष्ट्या काय आहे मागासवर्गीय आहे, आर्थिकदृष्ट्या जो मागासवर्गीय आहे, जो आर्थिकदृष्ट्या हे झालेलं आहे, डामाडोल झालेलं आहे, कमजोर झालेलं आहे, अशा व्यक्तीला ते आरक्षण मिळावं, असा हा विचार कोणाचा होता? बाळासाहेब ठाकरे यांचा. आणि हा अजेंडा, हा विचार आता राज ठाकरे यांनी उचललेला आहे. म्हणजे तो सुद्धा त्यांच्या हातातून निघून गेलेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, तोही त्यांच्या हातून हा जो मुद्दा आहे तो सुद्धा निघून गेलेला आहे. कोणता? तर आर्थिक निकषावरती आरक्षण देणं. आणि तो हायजॅक कोणी केला आहे? तर राज ठाकरे यांनी. मित्रांनो लक्षात घ्या, आता चारही मुंड्या चीत झालेली आहेत उद्धव ठाकरे. आता काय करावं, कुठे जावं, कोणाचे पाय धरावेत, कोणाला साष्टांग नमस्कार घालावं असं त्यांना सुचत नसावं, म्हणून ते दिल्ली वारी केली त्यांनी. आणि शरद पवार, सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यासमोर ते नतमस्तक झालेत असं म्हणावं लागेल, कारण त्यांच्याकडे हाच एक पर्याय आहे. जर आघाडीने त्यांना नाकारलं तर ते दिशाहीन होतील, त्यांचं राजकीय अस्तित्व संपून जाईल. मित्रांनो लक्षात आलं का? आज उद्धव ठाकरे यांच्या हातात काही राहिलेलं नाही आहे. म्हणजे ती संघटनाही गेली, ते नावही गेलं, ते चिन्हही गेलं. आता त्यांचे जे पारंपरिक मतदार आहेत तेही त्यांना सोडून जाणार आहेत, कारण लोकसभेमध्ये सर्व आता अगदी हे झालेलं आहे, क्लिअर क्लिस्टर झालेलं आहे, अगदी पूर्ण आता लोकांसमोर ही गोष्ट आलेली आहे, अगदी उघड झालेलं आहे, त्यांचं पितळ उघड पडलेलं आहे. खोटं बोला, रेटून बोला. मित्रांनो, येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी एक गोष्ट घेऊन येणार आहे. लग्न झालेली विवाहिता, जिचं लग्न झालं आहे, विवाह आता संपन्न पडला आहे आणि ती दुसऱ्याचा हात धरून पळून गेलेली आहे, या शीर्षकाचा मी एक व्हिडिओ बनवणार आहे आणि तो आवर्जून बघा. आणि ते कोणाला समोर ठेवून करतोय तर उद्धव ठाकरे यांना. त्यातून मी आणखीन काही खुलासे करणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, हे खुलासे तुमच्या लक्षात आलंच असेल मी काय म्हणतोय ते. उद्धव ठाकरे यांनी आपली जी विचारधारा होती शिवसेनेची तिला तिलांजली दिलेली आहे. आपल्या वडिलांच्या विचारधारेला तिलांजली दिलेली आहे. शिवसेनेचा जो कट्टरपणा होता, हिंदुत्व होतं, त्याला तिलांजली दिलेली आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंची जी अवस्था आहे ती दिशाहीन झालेली आहे. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांनी जे राजकारण केलं 2019मध्ये तीही गोष्ट आता उघड झालेली आहे. आता अवस्था कशी आहे, ना घर का ना घाट का. आणि आतापर्यंत ते मोठ्या भावाचा रोल निभवत होते त्या आघाडीमध्ये, तो आता त्यांचा तिसऱ्या नंबरवर आलेला आहे. कारण काँग्रेसने 17 उमेदवार निवडणुकीमध्ये उतरवले होते, ते त्यांचे 13 निवडून आले. आपले शरद पवार यांनी 9 उमेदवार निवडणुकीमध्ये उतरवले होते, ते 9 उमेदवार 10 उमेदवार उतरवले होते, त्याचे 8 उमेदवार निवडून आलेले आहेत. म्हणजे जर पर्सेंटेज वाईज केलं तर हे दोघं राष्ट्रवादी आणि शरद पवार आणि काँग्रेस हे पहिल्या क्रमांकावर येतात, पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर येतात. पहिल्या क्रमांकावर शरद पवार येतात पर्सेंटेज वाईज आणि दुसऱ्या क्रमांकावरती काँग्रेस येते. उद्धव ठाकरे यांनी 21 म्हणजे शिव उबाठाने 21 उमेदवार रिणांगणात उतरवले होते आणि त्यांचे फक्त 9च उमेदवार जिंकून आलेले आहेत. म्हणजे पर्सेंटेज वाईजसुद्धा ते तिसऱ्या क्रमांकावरती गेलेले आहेत. याचा अर्थ लक्षात घ्या, आता जी वाटाघाटी होईल कसली उमेदवार उतरवायची उमेदवारांची, त्या वाटाघाटीमध्ये आता सरस कोण आहेत, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहेत उद्धव ठाकरे. हे त्यांच्या आता लक्षात आलेलं आहे. मित्रांनो लक्षात आलं का? मित्रांनो तुम्हाला काय वाटते, आता उद्धव ठाकरेंना त्या समोर काय पर्याय आहेत आणि किती पर्याय आहेत, कोणते कोणते पर्याय आहेत? त्यांनी सर्व पर्याय काय झालेत, हातातून घालवून दिलेले आहेत, त्यांच्या हातातून ते निसटून गेलेले आहेत. तुम्हाला काय वाटते, तुमचे काय विचार आहेत?
आता जी अवस्था आली आहे त्याला सर्वस्वी कारणीभूत आहेत ते स्वतः उद्धव ठाकरे. बाळासाहेबांनी जो पक्ष उभा केला होता, ज्या पक्षाचं पोषण केलं होतं, ज्या पक्षाला उभारी दिली होती, ज्या पक्षाला ताकद दिली होती, अशा पक्षाची त्यांच्या पुत्राने काय केली, वाताहत केली. आणि ते 2019मध्ये तुम्ही पाहिलंच असाल. आता तुम्हाला काय वाटते, उद्धव ठाकरेंची पुढची राजकीय जो भविष्य आहे त्या कशा प्रकारचं असेल, कोणत्या प्रकारचं असेल, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. देव देतो आणि कर्म नेते, तेलही गेलं तुपही गेलं, हाती आला धुपाटणं, असंच आता म्हणावं लागेल. वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.